मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपले शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल बरेच सारे म्हणण्यापेक्षा जवळजवळ आता 900 950 व्हिडिओ आपले आपल्या चॅनलवर आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती, टाईमपासचा व्हिडिओ कोणताही नाही, पूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे आंबा पिकामध्ये प्रामुख्याने प्रॉब्लेम असतात किंवा जी काळजी घ्यायची असते त्याच्याबद्दल सांगणार आहे. पण व्हिडिओ त्याच्या अगोदर मला कमेंटद्वारे कळवा की आपलं गाव कोणतं आणि आपली आंब्याची बाग किती आहे, लागवडीचं अंतर काय आहे आणि रोपाची संख्या किती आहे ते कमेंटद्वारे कळवा. तर आता सध्या आपण ज्या आंब्याच्या बागेत उभे आहोत, आता इथं तुम्ही बघताय आपण हे चिकट सापळे त्यांना इथे लावायला दिले होते. किती मोठ्या प्रमाणावर तुडतुडे जे आहेत ते या सापळ्याला चिटकले आहेत. तर ज्यावेळेस आपण आंब्या बागेचं नियोजन करत असतो, मेन आंबा बागेत झाडाला जर म्हटलं तर भिरूड, ज्याला आपण खोडकिडा म्हणतो, त्याचा प्रॉब्लेम जास्त असतो. आणि मोहर आल्यानंतर जो प्रामुख्याने दोन प्रॉब्लेम असतात तो म्हणजे भुरी आणि तुडतुडं. तर बागेत तुम्ही जर थोडी निष्काळजीपणा केला मोहर आल्यानंतर किंवा पान नियोजन व्यवस्थित नाही केलं तर तुमचा मोहर गळू शकतो किंवा आल्या मोहरावर भुरी येऊ शकते. भुरी म्हणजे मोहर खूप चांगला येतो पण तो मोहर पूर्ण पांढरा पडतो आणि सगळा काड्या मोकळ्या होतात, त्याला आपण भुरी जो बुरशीजन्य रोग आहे तसं म्हणतो. मग त्यासाठी आपण बऱ्याच फवारण्या सांगतो. मग सुरुवातीला ते सल्फर असेल, कॉन्टाप असेल किंवा इंडेक्स असेल म्हणजे सिस्तेन असेल, मेरिऑन असेल, अशा बऱ्याच साऱ्या फवारण्या आहेत ज्यामुळे आपण भुरी येऊ नये म्हणून प्रिकॉशन घेऊ शकतो किंवा आल्यानंतर भुरीला कंट्रोल करू शकतो. पण ते जर प्रमाण जास्त झालं तर नक्कीच आपल्या बागेत होणार जे नुकसान आहे ते बऱ्यापैकी होत असतं. तर आजच्या बागेत मी तुम्हाला आणि त्यानंतर झालं ते तुडतुड्याचं. आता तुडतुड्याबद्दल जर बोलायचं झालं तर या बागेत थोडा फवारणीच्या बाबतीत थोडा निष्काळजीपणा झाला. सापळे जे लवकर लावले पाहिजेत ते लवकर लावले गेले नाहीत, त्यामुळं तुडतुड्याचं प्रमाण खूप जास्त झालं आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर तुडतुड असल्यामुळे या बागेत चिकटा पण खूप जास्त सध्या आलेला आपल्याला दिसत आहे. आता चिकटा येऊ नये म्हणून आपण सुरुवातीलाच रेस्ट पिरियडमध्येच बागेत व्यवस्थित वेगवेगळ्या फवारण्या आपण करायला वेळेत फवारण्या सांगत असतो. शिवाय असे चिकट सापळे वगैरे लवकर लावा म्हणून आपण सांगितले असते. आणि फवारणीमध्ये पण तुडतुडे व्हायच्या अगोदर जर आपण प्रिकॉशन घेतलं किंवा तुडतुडीचे लहान पिल्ले असताना जर आपण फवारणी घेतली तर तुडतुड्याचं नियोजन आपण चांगलं करू शकतो. एकदा की असं तुडतुडे मोठे झाले की तुम्ही बघतात हे पानं पूर्ण चमका लागलेत, हे खूप जास्त ह्याच्यावर आता सध्या चिकट्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. मग असं नुकसान होऊ नये म्हणून आपण वेळेवर सगळं माहिती देत असतो. त्यासाठी आपला चॅनल शेतकरी मित्र सुरज आवताडे हा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.